नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
कल्याणमध्ये महाराष्ट्र गौरव प्रतिष्ठानच्या वतीनं श्री काळभैरवनाथ पालखी सोहळा व भंडाराचं आयोजन. कल्याण पश्चिमेत महाराष्ट्र गौरव प्रतिष्ठानच्या वतीनं श्री काळभैरवनाथ सोहळा व भंडाऱ्याचं आयोजन गुरुवर्य सचिन भाऊ पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. ऐतिहासिक कल्याण नगरीत अनेक सण, उत्सव आणि महोत्सव साजरे केले जातात. मात्र साई श्रद्धा सोसायटी, भगवान नगर, बेतुरकरपाडा येथे श्री काळभैरवनाथांचा पालखी सोहळा हा कल्याण शहरात एकमेव सोहळा म्हणून आकाश दीपमान शरद पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर मोठ्या भक्तिमय वातावरणात केला जातो. हा सोहळा गेल्या 14 वर्षांपासून केला जातो आहे. यंदा या सोहळ्याचं 15वं वर्ष होतं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी शक्ती चौकापासून ते बेतुरकर पाड्यापर्यंत ढोल ताशाच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत, काळभैरवनाथांच्या जयघोषात पालखीची मिरवणूक काढण्यात आली होती. तर या सोहळ्याला माजी आमदार प्रकाश भोईर, नरेंद्र पवार, आमदार विश्वनाथ भोईर, चिरंजीव युवासेनेचे वैभव भोईर, महाराष्ट्र काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष किशोर खत्री, काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे, मुन्ना तिवारी, सुरेंद्र आव्हाड, कांचनताई कुलकर्णी, काँग्रेस नेते विमल शेठ ठक्कर, शेखर पोटे, सतीश शेठ, काँग्रेस मोहने, शहर महिला अध्यक्षा उर्मिलाताई भोईर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भेट देऊन काळभैरवनाथांचे मनोभावे दर्शन घेतले. कष्ट करणाऱ्याच्या मागे सदैव देव असतो, अशा युक्तीप्रमाणे सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी महाराष्ट्र गौरव प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांसह सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी परिसरातील भाविक नागरिकांनी श्री भैरवनाथांचं दर्शन घेऊन महाप्रसादाचा मोठ्या संख्येने लाभ घेतला.
मला हा माझा मित्र म्हणा, मुलगा आहे माझा उमेश प्रशांत, यांनी मला सकाळीच फोन करून सांगितलं आणि मी देवाला जास्त मानणारा माणूस असल्यामुळे मी येण्याचा टाळू शकलो नाही आणि मला बरं वाटलं. मी पालखीला खांदासुद्धा दिला, देवाचा आशीर्वाद घेतला आणि माझ्या सदिच्छा आणि शुभेच्छा ह्या मंडळाबरोबर आहेत. ह्यांना ह्या वर्षी नाही पण पुढच्या वर्षी माझं पण ह्याच्यासाठी सहभाग राहील यांच्या कार्यक्रमामध्ये. आणि बरं वाटलं बघून की आज सुद्धा देवाला मानणारे खूप लोक मंडळी आहेत आणि मेन म्हणजे यंग पोरं सुद्धा आहेत. तर सर्वोपरीने चांगलं वाटलं. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
नाही आला हे महाराष्ट्र गौरव प्रतिष्ठानतर्फे आम्ही हा श्री काळभैरवनाथाचा भंडारा आयोजित करतो. इथे दरवर्षी मोठ्या संख्येने भाविक येतात, भंडाऱ्याचा लाभ घेतात आणि आमचा हा कार्यक्रम करण्याचं उद्दिष्ट असं आहे की लोकांना जमवून म्हणजे त्यांना त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचावे, कारण आम्ही महाराष्ट्र गौरव प्रतिष्ठानतर्फे लोकोपयोगी आणि जे गरजू माणसं आहेत आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो की त्यांना आम्ही मदत कशा प्रकारे मदत करू किंवा गरिबीतनं आम्ही त्यांच्या समस्या सोडवू शकू असा म्हणून आम्ही या निमित्ताने आम्ही हा भंडारा आयोजित करतो. आणि यावर्षी हे आमचं 15 वर्ष आहे आणि काळभैरवनाथांच्या चरणी हीच एक अपेक्षा आहे की या वर्षानुवर्ष हे असंच वाढत जावं. आणि या कार्यक्रमाला आपले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे केंद्राचे अध्यक्ष श्री किशोर खत्री साहेब यांनी भेट दिली, तरी आमच्या महाराष्ट्र गौरव प्रतिष्ठानतर्फे त्यांचे आमचे हार्दिक स्वागत.
आम्ही हा सोहळा महाराष्ट्र गौरव प्रतिष्ठानतर्फे आयोजित केलेला आहे. गेले 14 वर्ष आमचा हा सोहळा चालू आहे. आता हे येता चालू वर्ष 15 वर्ष. तर मागील 2 वर्षापासून आम्ही ही मिरवणूक कल्याणमध्ये चालू केलेली आहे. मागची भावना म्हणजे आता देवाचं तर काय सगळ्या जग जाहीर सांगायची अशी काही गरज नाही. म्हणजे चांगलंच होतं. बरेचसे भाविक येतात इथे आणि जवळजवळ 400 ते 500 लोक इथे महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी येतात दरवर्षी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.